मित्रांनो नमस्कार, मी स्वप्नील शिंदे. आज आपल्याला राशीनमध्ये घेऊन आलेलो आहे खरबुजाचा प्लॉट आहे. एक विशेष सांगायचं आहे बरं का, ज्यावेळेस अं, खरबुजाची रोपं लावली, एक सत्तावन्न दिवस झाला आज रोप लावून कंप्लीट, तर नेमेटोडचा अटॅक झाला होता पहिल्याच अवस्थेत. ख ह्याला अं, आता पेरूची बाग आपण बघू शकतो, हे पेरूमध्ये आंतरपीक घेतलेलं आहे. पलीकडे कलिंगड आहे तीन एकर, ते पण डाळिंबामध्ये आंतरपीक घेतलेले आहे आणि हे पेरूमध्ये आंतरपीक घेतलेले आहे. एवढा अटॅक होता जबरदस्त की क्रॉप कव्हर टाकल्याच्या नंतर जाणवलं की बाबा थोडं थोडं रोपांना प्रॉब्लेम आहे, अं, मुळी थांबते किंवा रोप एकदम ग्रोथ घेणे. तर आमचे मित्र आहेत अं, संदीप बरबडे म्हणून, त्यांच्या अंडर कन्सल्टंट हे प्लॉट झाला आहे. महालक्ष्मी ॲग्रो राशीन म्हणून दुकान आहे त्यांचं. त्यांनी एवढं अथक परिश्रम घेतलं. परिश्रम म्हणजे कंटिन्यू व्हिजिटला, दिवसाड व्हिजिटला येणं, शेतकऱ्यांना पण जी औषध सांगेल ते वापरणं. त्याच्यामुळे आज अशा कंडिशनला प्लॉट आहे की चोवीस रुपये जाग्यावर अं, व्यापारी मागते ते कलिंग ह्या खरबुजाला. कलिंगड पण वाढले आता आठ साडेआठ रुपये दरम्यान झाले आणि खरबुजाची रेंज अठरा एकोणीस रुपये होती, ती आज बावीस तेवीस रुपयावर झाली. हे पूर्ण अं, त्यांना सहा सात एकर पूर्ण कलिंगड करायचं होतं. आपण स्वतः गाईड केलं होतं की बाबा कलिंगड पूर्ण न करून इमारत खरबूज करा, याचं नाही पैसे झालं तर याचं होते. ही साईजच्या अवस्थेत पूर्ण प्लॉट आहे, आपण हे बघू शकता. हे आता एक छोटं फळ, एक एक ते दोन फळे घ्यायला लागले तरी पूर्ण नेटिंग वगैरे फुल झालेलं आहे. हे बघू शकता, खालीचं जे दोन नंबरचं फळ आहे ते सुद्धा डबल नेटिंग पडलेलं आहे, ह्याला डबल नेटिंग पडते इथं बघा. आणि हा पूर्ण ग्रोथ झालेला, आता मी फळ तोडतोय बघा हे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर एक अं, दीडशे सॉरी दीड दीड किलोपर्यंत एक बाराशे ते तेराशे ग्रॅमचं फळ झालेलं आहे. पूर्ण नेटिंग आहे, देठ परिपक्व आहे. जरी अं, आता हे डबल नेटिंग चार दिवसात अजून परिपक्व होईल. छप्पन दिवस आहे म्हणजे एक चार अं, आता पासष्ट दिवस जवळजवळ घेते मी, सात ते आठ दिवस याला टाईम आहे. सांगायचं काय तर खरबूज लावत असताना एक विशेष काळजी घ्या बरं का. बाजारपेठेचा अंदाज, लागवडीचा अंदाज आणि मार्केटची डिमांड कशी राहील ह्याचं एक गणित आखून आम्ही गाईड करतो. मी काही बाहेर जास्त भाकीत करत नाही. माझे जेवढे रेग्युलर कस्टमर आहेत किंवा जे ऐकण्यातले लोक आहेत एक पन्नास शंभर जण, तेवढ्याच लोकांना खरबूज करायला लावतात. नवीन फार्मर होता, नवीन सगळं करायचं म्हणलं की थोड्या अडचणी वाढतात. खरबूज हे रिस्क पीक आहे, क्रॉप कव्हरचा खर्च येतो, अजून बऱ्याच गोष्टी आहेत. आणि त्यात नवीन व्हरायटी होती. त्यात नवीन व्हरायटी असल्यामुळे काय होतं की जर काय एखादा रोग आला, किडे आले तर ते त्याच्या व्हरायटीवरती ब्लेम होतो की तेव्हा त्याच्यामुळेच प्रॉब्लेम आला. पण जे मी महत्त्वाचा मुद्दा व्हिडिओ का बनवतोय तर अं, कुठल्याही कंडिशनमध्ये खरबूज असेल, कलिंगड असेल, विशेष म्हणजे खरबूज, जर त्याला कुठला रोगाने अटॅक केला, कुठल्या एखाद्या नॅचरल काय कॅलॅमिटीज आली तर त्याला प्रॉपर ड्रिचिंग घेणं, ते व्हरायटी जर सहनशील असेल किंवा आपण जुन्या व्हरायटी जरी लावत असाल तरी त्याला प्रॉपर ट्रीटमेंट होणं इतकं महत्त्वाचं आहे ना की आज कोणी सांगत नाही. अं, एखादा प्लॉट फेल केला की ते- त्या शेतकऱ्याला एकदम डिमोटिवेट केलं जातं, त्याला मोटिवेशनच त्याचं घालवलं जातं पूर्ण की ते होणार नाही किंवा काय केलं नाही. पण दुकानदार असतील, काही कन्सल्टंट असतील, आणि अजून एक फॅड आलेलं आहे सोशल मीडियावरती की सोशल मीडियावर कुठेतरी एक गुरु येतो, तो सांगतो की एवढं एवढं मला पैसे द्या, त्यानंतर मी तुमचा प्लॉट आणतो. स्वतः बांधावर आल्याशिवाय आणि अं, प्रॉपर तो प्लॉट बघितल्याशिवाय, मेंटेन केल्याशिवाय हे शेती शक्य नाही. सोशल मीडियाच्या आहारी जाऊ नका. आम्ही सुद्धा आता बऱ्यापैकी बोलत असतो सोशल मीडियावर, पण वरून दाखवून आणि कुणाच्या ऑफिसमध्ये बसून इथं हे शेती करणं अजिबात शक्य नाही आहे. समोर इथं यावं लागतं, प्रॉब्लेम काय तो बघावं लागतो आणि त्याच्यानंतरच ही शेती डेव्हलप होणं शक्य आहे. आता नवीन व्हरायटी क्राऊन बघा, एक नंबर छान फळ आहे, प्रज्ञा सीडचं क्राऊन आहे. तर आज उठाव आहे मार्केटमध्ये, एवढा उठाव यायला की ह्याची जी शायनिंग आहे, ह्याची जी फळाची किपिंग क्वालिटी आहे आणि सगळ्यात म्हणजे विशेष महत्त्वाचं, एवढा थंडीमध्ये प्लॉट आणलाय हे शेतकऱ्याचं इतकं विशेष मानलं पाहिजे. वैभव कलिंग वैभव काळे नाव आहे यांचं, त्यांचं कलिंगड बागायत पण आहे आणि खरबूज पण आहे. आणि अजून त्याच्या पुढचं एक सांगतो तुम्हाला, ज्या शेतकऱ्यांकडे बाग आहेत म्हणजे हे पेरू असेल, डाळिंबी असेल, केळी असेल, ह्यांच्या घरी केळीची बाग आहे, डाळिंबीची बाग आहे आणि पेरूची बाग आहे. तिन्ही बागांच्या व्यवस्थापनामुळं हे प्रिव्हेंटिव्ह जी औषधं देतात किंवा खतं देतात हे एकदम प्रॉपर होतात. त्याच्या म्हणजे काय होतं की त्या लोका त्या लोकांना ते नॉलेज असतं, त्या प्रिव्हेंटिव्ह औषधं खतं द्यायची हे त्यांना माहीत असतं. नवीन जर एखादा कोणी करत असेल खरबूज कलिंगड तर त्याला अशा उंबरठ्यावर जाऊन बसतोय तो की अगोदर का औषध मारायचं किंवा खर्च अगोदरच एवढा का करायचा, मग नंतर प्रॉब्लेम एवढं वाढत जाते. नेमॅटोडचा प्लॉट आज ह्या माणसाने एवढ्यामुळं व्यवस्थित करून दाखवला, यांच्याकडे अगोदर जुन्या बागा होत्या आणि खरंच बाबा होऊ शकतं ह्यांनी दाखवून दिले. धन्यवाद.